मैत्रिणींनो, फॉलला प्रेस न करता एकदम प्रेस केल्यासारखा फॉल कसा लावायचा आणि विजेची बचत कशी करायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि सोबतच एकदम बारीक पिको कसा करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. मला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की ताई तुमच्या साडीचा पिको इतका बारीक कसा येतो, तर आज मी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर बघा, एका बाटलीमध्ये मी पाणी घेतलेले आहे. एक फॉल आपला पूर्ण बुडेल आणि थोडे पाणी वरती शिल्लक राहील इतपत पाणी आपल्याला घ्यायचे आहे. फॉल आपल्याला पाण्यामध्ये पूर्णपणे बुडवायचा आहे आणि फॉलचे लेयर्स काढून घ्यायचे आहेत. फॉल एकेरी करायचा आहे. फॉल पाण्यामध्ये पूर्ण बुडालेला असायला हवा. आता हा फॉल आपल्याला असाच पंधरा वीस मिनटं ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून फॉलमधला सारा खळ निघून जाईल आणि फॉल आपला पूर्ण भिजून जाईल. तर इथे मला वीस मिनटं पूर्ण झालेले आहे. आता मी हा फॉल काढून घेणार आहे आणि बरोबर वाळू घालणार आहे. तर कसा वाळू घालणार आहे ते तुम्ही पुढे बघा. फॉल वाळू घालताना व्यवस्थित वाळू घालायची आहे. कुठे चोळामोळा झाला असेल तर ते हाताने व्यवस्थित करायचे आहे. दोन्ही लेयर वेगवेगळे करायचे आहे आणि फॉल कधीच उन्हात वाळू घालायचा नाही, सावलीतच वाळू घालायचा आहे. तर इथे बघू शकता मी पदर वेगळे करत आहे. तर इथे बघू शकता मी जो वाळत घातलेला फॉल होता तो पंधरा वीस मिनिटात अर्ध्या तासाच्या आतच सुकलेला आहे. तर बघा इथे फॉल पूर्णपणे वाळलेला आहे. तर इथे बघू शकता अगदी प्रेस केल्यासारखा हा फॉल झालेला आहे. आता आपण हा फॉल काढून घेऊया आणि एकदम योग्य पद्धतीने मशीनवर एकदम बारीक पिको आणि फॉल कसा लावायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्याकडे प्रेस जरी नसेल तर बघा फॉल एकदम प्रेस केल्यासारखा आपला झालेला आहे. तर इथे बघा आपल्या साडीला किती कोच आहे. मी साडी इथे व्यवस्थित अंथरून घेतलेली आहे, खाली टाकून घेतलेली आहे आणि बरोबर एका रेषेमध्ये कट करून घेत आहे. तर इथे बघू शकता आपला कोच थोडासा राहिलेलाच आहे. तर पुन्हा एक मी एक हात मारणार आहे, कैची एका रेषेमध्ये चालवणार आहे आणि व्यवस्थित एका रेषेमध्ये साडी कट करून घेणार आहे. साडीचा पदर कट करत असताना तुम्हाला लक्ष द्यायचे आहे की साडीचा कपडा जास्त कट करायचा नाही, जेणेकरून तुम्हाला साडी पूर्णपणे वापरायला मिळेल, साडी कमी व्हायला नको. आणि कस्टमरच्या साडीमध्ये जास्त कोच असेल तर तुम्हाला कस्टमरला विचारून घ्यायचं आहे आणि नंतरच साडी कट करायची आहे. तर बघा इथे साडीला मला पिको करायचा आहे. तर साडीचा पिको एकदम बारीक कसा येतो तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. हे बघा ही पिकोची मशीन आहे. तर पिकोच्या मशीनचा जो बाण असतो तो आपल्याला तीनवरच ठेवायचा आहे, तीनच्या अलीकडे पलीकडे ठेवायचा नाही. तुम्ही तीनवर जर हा बाण ठेवसाल तर तुमचा पिको अगदी बारीक होतो आणि व्यवस्थित होतो. मी अजूनही खूप साऱ्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तर बघा इथे मी साडी उलटी करून घेतली आहे आणि वरती एक इंच कपडा आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि मशीनला लावायचा आहे. पिको करत असताना मशीनला पिकोचीच फावडी लावायची आहे. तर बघा एक हात मी मागे ठेवलेला आहे आणि उजवा हात मी मशीनच्या समोर ठेवलेला आहे. उजव्या हाताने मी पुंगळी करणार आहे आणि कपडा थोडा वरती उचलणार आहे. तर बघा, हा माझा उजवा हात आहे, मी बारीक पुंगळी करणार आहे. तुम्ही जितकी बारीक पुंगळी करसाल तितका बारीक तुमचा पिको येणार आहे. तर बघा, इथे मी पुंगळी करत करत घेत आहे, डाव्या हाताने साडी वरती खेचत आहे. तर बघा किती बारीक आपला पिको आलेला आहे. मला हेही कमेंटमध्ये सांगा की इतका बारीक पिको तुमच्या साडीचा येतो का. पुन्हा एकदा लक्ष देऊन बघा, मी उजव्या हाताने पुंगळी करत आहे. साडीची पुंगळी बारीक करायची आहे आणि डाव्या हाताने साडी हलक्या हाताने वरती खेचायची आहे. असे करत करत आपल्याला पिको करत घ्यायचा आहे. आपला जो उजवा हात आहे त्यामध्ये जास्त कपडा घ्यायचा नाही. तर बघा बारीक आपला पिको येत आहे. कपडा कधीही बारीक घ्यायचा आहे, बारीकच पुंगळी करायची आहे. पुंगळी करत असताना आपल्याला तो हात थोडा वरती उचलायचा आहे. तुम्ही अशा तऱ्हेने पिको करा, तुमचा पिको एकदम बारीकच येणार आणि तुमच्या घरी कस्टमरची रांगच लागेल. पिको आणि फॉलबद्दल माझ्या चॅनलवर मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि खूप लोकांचा मला छान प्रतिसाद मिळालेला आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा. चिकटपट्टी आणि ताटाचा वापर करून एकदम सोप्या पद्धतीने एका दिवसात कितीही फॉल लावा हा व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्या व्हिडिओतून तुम्हाला खूपच छान माहिती मिळणार आहे आणि तुमचे काम सोपे होणार आहे. तर तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा, त्याची लिंक मी वरी देते. तर बघू शकता, बघता बघता आपला पिको झालेला आहे. पिकोच्या एकदम शेवटला काय करायचे आहे बघा, एकदमच धागा काढून घ्यायचा नाही, शेवटपर्यंत शिलाई न्यायची आहे, थोडा धागा राहू द्यायचा आहे, एकदम अलीकडे धागा कट करायचा नाही. तर बघू शकता एकदम व्यवस्थित आपला पिको झालेला आहे. जो आपण अर्धा इंच वरती कपडा सोडला होता तो आता आपल्या साईडला घ्यायचा आहे आणि साडी सरळ करून घ्यायची आहे. तर बघा थोडे पलीकडेच आपल्याला मशीन लावून घ्यायची आहे आणि कपडा असा आतमध्ये दुमत मारायचा आहे आणि त्यावरून पिकोची मशीन फिरवायची आहे. तर बघा धागा कुठे मी कट करत आहे, थोडा धागा राहू द्यायचा आहे. असे दोन्ही साईडला आपल्याला करायचं आहे. एकदम बारीक आणि एकदम सरळ रेषेमध्ये आपला इथे पिको झालेला आहे. तर ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या पद्धतीने नक्कीच तुम्ही साडीला पिको करून बघा. आता फॉल लावण्यासाठी आपल्याला साडी उलटी करून घ्यायची आहे. तर बघा इथे मी तुम्हाला दाखवते, मी साडी उलटी करून घेतलेली आहे आणि जो आपला कमरेला खोसायचा भाग असतो तो भाग बघायचा आहे. त्याच्या एकदम खाली आपल्याला असे धरायचे आहे. दहा इंच कपडा सोडून द्यायचा आहे. दहा इंच इथे आता मी मोजून घेणार आहे. तर ही आहे पिकोची फावडी. या पिकोच्या फावडीने बघा एकदम बारीक आणि व्यवस्थित असा पिको होतो. आता मी फॉल लावायची जी फावडी असते ती फावडी घेतलेली आहे आणि मशीनला लावलेली आहे. कधीही मशीनला एका साईडने फॉल लावताना आपल्याला फॉलचीच फावडी लावायची आहे, पिकोच्या फावडीचा वापर करायचा नाही.
तर बघा इथे अगदी व्यवस्थित प्रेस न करता फॉल अगदी प्रेस झाल्यासारखाच आपला दिसत आहे. बघा कुठेच वळ्या दिसत नाही, चुन्या दिसत नाही. जे आपण वाळू घातले होते तर दोरीची ही लायनिंग आलेली आहे, त्यामुळे काहीच होत नाही. माझ्या पद्धतीने फॉल धुवून वाळू घातल्यास तुमच्या फॉलला प्रेस करायची कशीच गरज नाही आणि तुमची विजेची बचतही होईल. तर बघा इथे दहा इंच कपडा मी मोजून घेतलेला आहे आणि आखून घेणार आहे. तुम्ही व्यवस्थित दहा इंचावर मोजून फॉल लावल्यास तुमचा फॉल कमी जास्त होणार नाही आणि मिऱ्याच्या तिथे थोडा वरती सुद्धा येणार नाही. एखादा फॉल लहान मोठा असू शकतो, त्यामुळे तुमचा फॉल वरती मिऱ्यावर सुद्धा येऊ शकतो. तुम्हाला दहा इंचच मोजून घ्यायचा आहे, त्यामुळे तुमचा फॉल व्यवस्थित लागेल. तर बघा इथे व्यवस्थित मी मशीनला फॉल लावलेला आहे. सुरुवातीला फॉलचा कपडा आतमध्ये दुमत मारायचा आहे आणि व्यवस्थित फॉल आणि काठाचा जो भाग आहे एकमेकावर ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारत असताना कपड्यावर हाताने थोडे प्रेस केल्यासारखे हात फिरवायचा आहे आणि शिलाई मारायची आहे, म्हणजेच साडीवर आणि फॉलवर कुठे चोळ राहणार नाही आणि व्यवस्थित जिगजॅगसारखी आपली शिलाई येईल. तर इथे बघू शकता आपली शिलाई किती व्यवस्थित आलेली आहे. पिकोची जी फावडी लावतो त्यामुळे आपली शिलाई अशी गोल गोल येत असते. तर खूप माझ्या मैत्रिणी पिकोचीच फावडी फॉल लावण्यासाठी वापरतात, त्यामुळे तुमचा फॉल खालून गोळा झाल्यासारखा होतो आणि साडीवरती खेचल्यासारखी होते, एकदम प्लेन साडीचा फॉल लागत नाही. तर तुम्हाला पिकोच्या वेळेस पिकोचीच फावडी लावायची आहे आणि फॉलच्या वेळेस फॉलचीच फावडी लावायची आहे, हे तुम्हाला आवर्जून लक्ष द्यायचे आहे. कटवर्क आधी स्टोनच्या साडीला फॉल कसा लावायचा त्याचाही व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच जाऊन बघा, त्याची लिंक मी वरी देते. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर ब्लाऊज संबंधी एकदम बारीक माहिती देऊन खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, तेही तुम्ही व्हिडिओ नक्कीच जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज लवकर शिकता येईल. तर बघू शकता बघता बघता आपला फॉल लावून झालेला आहे. तर बघू शकता किती व्यवस्थित आपला फॉल लागलेला आहे. शेवटी फॉलचा कपडा आतमध्ये दुमत करायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा इथे कपडा मी दुमत केलेला आहे, व्यवस्थित ठेवायचा आहे आणि शिलाई मारत असताना शिलाई पूर्ण त्यावरून जाऊ द्यायची आहे आणि थोडासा धागा शिल्लक ठेवायचा आहे. तर बघा इथे मी थोडासा धागा शिल्लक ठेवलेला आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते किती व्यवस्थित जिगजॅगसारखा आपला फॉल लावून झालेला आहे. इथे मी तुम्हाला मशीनवर फॉल लावून दाखवलेला आहे आणि हाताने फॉल कसा लावायचा त्याचे खूप सारे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड आहे, ते नक्की जाऊन बघा. तर किती व्यवस्थित आपला फॉल लागला गेलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकनला प्रेस करा, जेव्हा कधीही मी माझे व्हिडिओ टाकेल तर तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.